बुद्ध माहिती आहे. तथागत बुद्ध बोलले, "अत्तदीप भव."
बरोबर.
याचा अर्थ होते स्वयंप्रकाशित व्हा. याच्या त्याच्यावर टीका करण्यापेक्षा स्वतःले सुधरवा.
हो ना.
समोरचा लाईट जर कमजोर असन तर त्याले फोडण्यापेक्षा स्वतःच्या लाईटचा प्रकाश वाढवा.
हो ना.
कारण आपण याच्या त्याच्या उणीवा शोधतो, लोकांचं मनावर घेतो आणि या लोकांचं मनावर घेऊ घेऊ, कानावर घेऊ घेऊ घराचे घर खराब होऊन राहिले, संसार उद्ध्वस्त होऊन राहिले.
हो.
कारण पोटात गेलेलं विष हे एका माणसाले संपवते का? पोटात गेलेलं विष एका माणसाले संपवते आणि हे कानात गेलेलं विष हजारो नाते संपवते. म्हणून जास्त लोकांचं मनावर घेऊ काहून तर हे लोक दोन्हीकडून बोलते.
नका. हो.
एखादा माणूस गावात बारीक असन तर त्याले टीव्ही मर्चंट आहे म्हणते तो.
हो.
बारक्या आहे म्हणते तो. एखादा माणूस लठ्ठ असन तर ऐत खाऊ आहे म्हणते तो.
हो.
एखादा माणूस बायकोचा ऐकत असन तर बायकोचा बैल आहे म्हणते तो.
बरोबर.
एखादा माणूस बायकोचा ऐकतच नसन तर कनेक्शन सैल आहे म्हणते.
हो.
एखादा माणूस गावातल्या प्रत्येक कार्यक्रमाले हजर राहत असन तर रिकाम चोटस आहे म्हणते तो. हो. एखादा माणूस गावातल्या कोण्याच कार्यक्रमाला येत नसन तर घमंडी आहे.